या ऐतिहासिक शहरामध्ये पर्यटनबाबत आपली काय भूमिका राहील आणि पर्यटनाचा विकास या शहराला कसा करता येईल? त्यासोबत सर, सांस्कृतिकमध्ये इथे नाट्यगृह पूर्णशे नाही आहे, त्या संदर्भातही आपण काय कराल?
पहिले तर पर्यटनाच्या दृष्टीने खरं म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची भूमी आहे, कारण आपल्याला माहिती आहे इथे ऐतिहासिक किल्ला देखील आहे, इथे घृष्णेश्वराचं अतिशय सुंदर मंदिर देखील आहे, जवळच आपल्याला माहिती आहे अजंठा आहे, सगळ्या आपल्या ज्या काही अतिशय प्राचीन अशा प्रकारच्या कलाकृती आहेत. एक प्रकारे मागच्या काळामध्ये आम्ही एक सर्किट म्हैसमाळला जोडून एक मोठं सर्किट तयार करण्याचा निर्णय हा या ठिकाणी घेतला होता. मध्यंतरी त्याच्यामध्ये काही अडचणी आल्यात सरकार नसल्यामुळे, पण आता पुन्हा त्या सर्किटचं काम आम्ही हातामध्ये घेतो आहोत. आणि विशेषतः मला एका गोष्टीचा आनंद आहे की आता घृष्णेश्वराच्या मंदिराचा आम्ही आराखडा तयार केलेला आहे आणि मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचा कॉरिडॉर या मंदिराचा आम्ही तयार करू. त्या ठिकाणी अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करू आणि या माध्यमातनं पर्यटकांकरता या ठिकाणी अत्यंत चांगल्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या व्यवस्था आम्ही उभ्या करू. त्या दृष्टीने सर्व काम आम्ही सुरू केलेलं आहे. मला विश्वास आहे, कारण बघा ज्यावेळेस औद्योगिक प्रगती होते ना त्यावेळी पर्यटनालाही चालना मिळत असते. त्यामुळे त्या पर्यटकांकरता व्यवस्था उभ्या करणं आणि ज्योतिर्लिंग हे तर आपल्या प्रत्येक जो हिंदू आहे त्याला असं वाटतं की आपण कधीतरी तिथे गेलं पाहिजे. पण अनेक वेळा म्हणजे अगदी काशीचंही आपण जर बघितलं तर मी जेव्हा पहिल्यांदा काशीला गेलो, अतिशय भक्तिभावाने काशीला गेलो आणि गेल्यानंतर तिथली परिस्थिती बघून मला डोळ्यात पाणी आलं की काय आहे, ज्या काशीचा इतका आपण उल्लेख करतो त्या काशीची काय अवस्था आहे. पण मी मोदीजींचे आभार मानेन की त्यांनी काशी बदलून दाखवलं. आज त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला एक प्रकारे जो काही काशीचं जे एक व्हायब्रेशन आपल्याला मिळतं तसंच व्हायब्रेशन आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ज्योतिर्लिंगात मिळालं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये मी निश्चितपणे आपल्याला सांगतो की पर्यटनाचा, कारण अतिशय उत्तम मुद्दा यांनी मांडलेला आहे की पर्यटन एक असं आहे की जे खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करतं आणि हा रोजगार हा अगदी शेवटच्या माणसाला मिळतो, म्हणून त्या दृष्टीनं प्लॅन आम्ही तयार केलेला आहे.